नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Panjab and Sind Bank. सरकारी बँक पंजाब अँड सिंध बँकेने आर्थिक वर्षाच्या उत्तरार्धात क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट म्हणजेच क्यू I पीद्वारे दोन हजार कोटी रुपये उभारण्याची योजना आखली आहे. शुक्रवारी बँकेचा शेअर एक पॉईंट चौतीस टक्क्यांच्या वाढीसह एकोणसाठ पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला. वोडाफोन आयडिया. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने आपल्या दरात वाढ करण्याची घोषणा केली आहे. टेलिकॉम कंपनीच्या टॅरिफमधील वाढ चार जुलैपासून लागू होणार आहे. कंपनीने टॅरिफ प्लॅनमध्ये दहा ते एकवीस टक्के वाढ केली आहे. येत्या तिमाहीत कंपनीची गुंतवणूक करण्याची योजना आहे. फोर जीच्या विस्तारासाठी आणि फाय जी लॉन्च करण्यासाठी गुंतवणूक केली जाईल असे कंपनीने सांगितले. शुक्रवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट पस्तीस टक्क्यांच्या घसरणीसह सतरा पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला. कोचिन शिपयार्ड. कोचिन शिपयार्ड कंपनीची उपकंपनी उडुपी कोचिन शिपयार्ड लिमिटेडने चार सहा हजार तीनशे T D W dry cargo जहाजांच्या डिझाईन आणि बांधकामासाठी नॉर्वे विल्सन ए एस सोबत करार केला आहे. याशिवाय चार अतिरिक्त जहाजांसाठीही करार करण्यात आला असून यावर्षी एकोणीस सप्टेंबरपर्यंत औपचारिकपणे करार केला जाईल. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गोदरेज प्रॉपर्टीज. गोदरेज प्रॉपर्टीजने दोन पॉईंट दोन दशलक्ष चौरस फूट विकास क्षमता आणि अंदाजे एक हजार आठशे कोटी रुपयांच्या कमाई क्षमतेसह पुण्यातील अकरा एकर जमिनीसाठी लीज होल्ड हक्क संपादन केले आहेत. या जमिनीवरील विकास हा प्रामुख्याने समूह गृहनिर्माण आणि हाय स्ट्रीट रिटेलचा असेल. या व्यतिरिक्त नऊ लाख चौरस फूट विकास क्षमता आणि अंदाजे एक हजार दोनशे कोटी रुपयांची महसूल क्षमता असलेल्या मोठ्या निवासी प्रकल्पाच्या विकासासाठी उत्तर बेंगळुरूमध्ये सात एकर जमीन संपादित केली आहे. शुक्रवारी गोदरेज प्रॉपर्टीजचा शेअर दोन पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला. निओजेन केमिकल्स. स्पेशालिटी क्षेत्रातील या कंपनीतील प्रमोटर्सने त्यांचे काही भाग विकले आहेत, जे कंपनीच्या दोन दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी विकत घेतले आहेत. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने ही माहिती शेअर बाजाराला दिली आहे. या बातमीचा परिणाम सोमवारच्या सत्रामध्ये शेअरवर दिसून येईल. शुक्रवारच्या व्यवहारात शेअरमध्ये मोठी घसरण झाली आणि हा शेअर पाच पॉईंट चार टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या पातळीवर बंद झाला. N T P C. N T P C कंपनीच्या बोर्डाने एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत भागधारकांच्या मान्यतेच्या अधीन देशांतर्गत बाजारपेठेत खाजगी प्लेसमेंटद्वारे बारा हजार कोटी रुपये उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या वाढीसह तीनशे एकोणऐंशी पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला.
गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअरमध्ये शंभर पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकी वाढ दिसून आली आहे. Tata consumer. F M C G company Tata consumer products लिमिटेडने एकोणतीस जून रोजी सांगितले की त्यांना प्राप्तिकर विभागाकडून म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून एकशे एकाहत्तर पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांची कर मागणी म्हणजे टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाली आहे. शुक्रवारी बीएसईवर कंपनीचे शेअर एक पॉईंट चौदा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार अठ्ठ्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाले. I T C. देशातील पॅकेज्ड फूड सेगमेंटमधील कंपन्यांच्या क्रमवारीत बदल झाला आहे. I T सीने प्रथमच ब्रिटानियाला वर्षभरातील विक्रीच्या बाबतीत खाद्य व्यवसायात मागे टाकले आहे. नेस्ले इंडिया अजूनही ह्या विभागात पहिल्या क्रमांकावर आहे. I T सीने जारी केलेल्या आकडेवारीनुसार एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात कंपनीच्या खाद्य व्यवसायाची विक्री सतरा हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पाच कोटी होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चौदा टक्क्यांच्या घसरणीसह चारशे पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय चारशे नव्याण्णव पॉईंट सत्तर रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये पाच पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांची घसरण झाली आहे. Zydus life sciences. Pharmaceutical company Zydus life sciences आणि डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज यांनी अठ्ठावीस जून रोजी भारतात पर्टुझुमाब बायोसिमिलरसह को मार्केटिंगसाठी परवाना करार जाहीर केलाय. दोन्ही कंपन्यांनी अठ्ठावीस जून रोजी दिलेल्या एक्सचेंज फायलिंगमध्ये म्हटले आहे की पर्टुझुमाब हे H E R two positive स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णांसाठी एक क्रिटिकल उपचार आहे आणि हे biosimilar Zydus research centre Z R सीच्या संशोधन पथकाने म्हणजे रिसर्च टीमने विकसित केले आहे. झायडस लाईफ सायन्सेसचा शेअर शुक्रवारी दोन पॉईंट शून्य चार टक्क्यांच्या वाढीसह एक हजार अठ्ठ्याहत्तर पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला. तर डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीचा शेअर दोन पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांच्या वाढीसह सहा हजार चारशे रुपयांच्या पातळीवर बंद झाला. बँक ऑफ बडोदा. सरकारी बँक बँक ऑफ बडोदाने शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी सांगितले की दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी भांडवली योजनेवर चर्चा करण्यासाठी आणि मंजूर करण्यासाठी त्यांचे बोर्ड पाच मे रोजी बैठक घेईल. या योजनेत इंटरचेंजेबल पर्यायांसह अतिरिक्त टियर एक आणि टियर दोन कर्ज भांडवल साधनाद्वारे निधी उभारण्याचे प्रस्ताव समाविष्ट आहेत. शुक्रवारी बँकेचा शेअर एक पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे पंच्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला.